लोक एकतर गव्हर्नमेंटने हा टाइम पिरियड वाढून द्यावा किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट ऑनलाईन सिस्टम करावी किंवा ज्या पोलीस चौकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या भागामधले पोलीस चौकी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना परमिशन देऊन सेपरेट लोक देऊन या ज्या पावत्या दंडाची फिफ्टी पर्सेंट लोक भरायला पाच हजार लोक इथं तयार आहेत, पण आतमध्ये प्रशासन प्रशासनाकडं लोक नसल्यामुळं पैसे घ्या यंत्रणा एकदम कुचकामी आहे आणि ती इतकी कुचकामी आहे की आज फक्त पन्नास ते सत्तर लोक सोडल्यात आणि बाहेर पाच हजाराची लोक बाहेर उभी आहे पैसे भरायला.
यंत्रणा
तर गव्हर्नमेंटने ही सिस्टम चुकीची आहे, ती पूर्णपणे चेंज केली पाहिजे. प्रत्येक पोलीस चौकीला ऑथराईज परमिशन देऊन प्रत्येक पोलीस चौकीमध्ये जे फिफ्टी पर्सेंट जे तुम्ही दंड आकारणार आहे ते आकारून त्या त्या भागामध्ये त्या त्या ठिकाणी पोलीस चौकीमध्ये ते पैसे जमा करावे.
म्हणजे झोन वाईज सिस्टीम करावी असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो शंभर टक्के झोनवाईज सिस्टम करावी, कारण यांची इथली जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे कुचकामी आहे. त्याचा टाइम पिरियड फक्त तीन दिवसाचा आहे साहेब, तीन दिवसामध्ये हे होणार नाही. सत्तर लोक सत्तर टोकन देणार तुम्ही आणि जास्त आहे, खूप जास्त आहे.
म्हणजे दंड भरणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि दंड घेणाऱ्यांची संख्या कमी आहे.
हो, पूर्ण जिल्हा आलेला आहे आणि हे डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे डिव्हिजन विभाजन केलं पाहिजे.
नियोजन जास्त संख्या असल्यामुळे बिघडले.
येस सर, एकदम बरोबर आहे. अशी माझी नागरिकांकडनं मागणी आहे प्रशासनाकडं, किंवा ही जी सिस्टम आहे ही पूर्ण चुकीची आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आम्ही लोक दंड भरायला तयार आहोत. प्रशासनाने चांगली सिस्टम नियोजित करून हा दंड आमच्याकडनं घ्यावा.
तुम्ही कुठून आलात?
पुणे पुणे सिटी.
पुण्यातून आले. पहिल्यांदा आले का?
नाही नाही, काल पण आलो होतो, आज पण काय नंबर लागलेला नाही अजून.
हा,
लोक पहाटेपासून रांगेत उभी आहेत.
तुम्हाला काय सांगितलं?
तर प्रशासनाने उद्या या म्हणून, उद्या टोकन संपले, उद्या या म्हणून सांगितले.
येरवडा परिसरात आलेले आहेत. या ठिकाणी समोर वाहतूक शाखेचं कार्यालय आहे. दंड भरण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे, का कशासाठी आले, काय सांगा?
काय नाही, आलो आता नंबर नाही झाला, दोनशे टोकन वाटलेले आहेत, आता उद्या येणार आहे परत. पाट लोक दोनला आणि तीनला लाईनीला थांबले, त्यांना टोकन भेटले.
मग तुमची अपेक्षा काय?
सर मग पोलिसांनी ऑनलाईनच पैसे घ्यावं ना, सिग्नलला बी थांबले की.
ऑनलाईनची तर व्यवस्था आहे ना?
हो, मग पन्नास टक्के इथे तर सिग्नलला बी गेलं, पन्नास टक्के तर इझी होईल काम ना.
चार ठिकाणी घ्या म्हणा.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं, एका ठिकाणी गर्दी करण्यापेक्षा चार ठिकाणी तुम्ही दंड घ्या, लोक भरायला तयार आहे.
अच्छा,
आणि तीन दिवसाची मुदत दिली, दहा दिवसाची मुदत द्या. प्रत्येक आर टी ओला ठेवा, कोर्टात ठेवा, दंड घेण्यासाठी पब्लिक भरायला तयार आहेत ना.
पण हा दंड जास्त आहे का कमी आहे याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
काय मी काय म्हणतो, तुम्ही पन्नास टक्के सूट दिलाय ना, ठीक आहे, पब्लिक भरणार आहे ना, भरायला तयार आहे पब्लिक, पण एका ठिकाणी गर्दी करू नका.
हा हा,
चार चार ठिकाणी दंड घेतला म्हणजे एका ठिकाणी गर्दी होणार नाही.
म्हणजे एकाच ठिकाणी सर्वांना एकत्र बोलवल्यामुळे इथे गर्दी झाली.
गर्दी झालेली आहे.
तुमचं म्हणणं काय आहे की वेगवेगळ्या शहरात
वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घ्या.
ठिकाणी जर केलं तर कमी होऊन जाईल आणि मुदत वाढवावी.
सगळ्या शहर, पुणे शहर एवढं मोठं आहे.
तुमचं काय नाव?
शासनाला एक, माझं नाव अभिजित शिवतरकर आहे.
तुमचा किती दंड आहे?
मी माझा दीड ते दोन हजार रुपये दंड आहे, ते पण आता टू व्हीलरचं, ते पण हेल्मेटचं.
कशाचा आहे? नाही, नो एंट्रीचा आहे का नो हेल्मेटचा आहे?
नाही नाही हेल्मेट हेल्मेट हेल्मेटच्या ते पण कसं माझ्या स्किनला प्रॉब्लेम आहे, मला हेल्मेट घालता येत नाही, तरी पण आता हेल्मेटचा दंड आहे, तरी पण मी भरायला आलोय.
हा हा
ते पण माझं आज ऑफिस वगैरे सगळं दंड, तो पण माझा एक लॉस झाला आहे. हे जर तुम्ही प्रक्रिया जर तुम्ही ऑनलाईन घेतली असती, तेच तुम्ही पन्नास टक्के जर तुम्ही ऑनलाईन दिले असतं तर ही जे ऑनलाईन पावती जरी असली, हा दंड जर तुम्ही ऑनलाईन जर घेतला असता तर एवढी गर्दी झाली नसती, प्रत्येकाला जर लोकांचा टाइम पण वाचला असता.
नाही, पावती तर ऑनलाईनच पाठवतात. हा,
आणि मेन म्हणजे
म्हणजे तुमचा वेळ वाया गेला हे तुमचं म्हणणं आहे.
वेळपेक्षा आम्हाला एकच आहे, आमचं जर आमची चुकी आहे, जर आमची चुकी आहे, आम्हाला दंड भरणं हा आमचा, आम्ही दंड भरणारच, पण तुम्ही ही प्रक्रिया ऑनलाईन घ्या आणि तो आमचा वेळ वाचेल. आम्ही जे काय पैसे असेल ते आम्ही ऑनलाईन भरू.
हा, अ, नमस्कार, तुमचं नाव काय?
श्रावण पवार.
कुठून आले तुम्ही?
मी चिंचवडवरून आलोय
काय
भरण्यासाठी.
नाही, रिक्षा आहे का काय?
रि रिक्षा.
किती दंड आहे?
दंड चार हजार आहे,
काय टोकन भेटलं का तुम्हाला?
पण टोकनच नाही मिळालं आम्हाला.
का काय सांगितलं?
नऊ वाजल्यापासून आलो इथं. ते म्हणले रात्री एक वाजता या नंबर लावायला. हा, रात्री एक वाजता नंबर लागत. हा, मला एक वाजता म्हणलेत, हे रात्री एक वाजता म्हणलेत ते, तिथे साहेब म्हणलेत रात्री एक वाजता नंबर लागेल तुम्हाला.
रात्री का दिवसा एक वाजता? रात्री एकला नंबर लावायचा तेव्हा या वेळेपर्यंत लागेल.
हा, ते साहेब तिथं थांबलेत.
तुमची अपेक्षा काय?
आम्हाला जास्तीत जास्त मिळायला पाहिजे टोकन.
म्हणजे मुदत वाढून भेटली पाहिजे.
हा, मुदत पण वाढून भेटली पाहिजे आणि टोकन जास्त मिळायला पाहिजे. हे दोनशे टोकन दिलेत.
तुम्ही पैसे भरायला तयार आहे पण तुम्हाला टोकन देत नाही.
हो हो हो.
ॲप आहे, त्या ॲपमध्ये बाय डिफॉल्ट जसं बँकवाले हे जे असतात, एवढं व्याज भरा, व्याजाला सूट आणि एवढी सूट माफ. तुम्ही ॲपमध्ये सगळ्यांना सरसकट करून टाका फिफ्टी पर्सेंट. प्रत्येक मोबाईल आपल्या आपल्या ॲपवरून भरून टाकतील. सिम्पल आहे, कोणाला इथपर्यंत यायची गरजच नाही.
तुम्ही कुठून आला?
आम्ही जुन्नरहून आलोय, शिवजन्मभूमी. आम्ही बघा तीन जण आलोय. आम्ही पहाटे सहा वाजता आलेलो आहे. आम्ही हा व्हिडिओ पाहिला, यामध्ये उपायुक्तांनी सांगितलंय जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्या. पण आम्ही इथं आलो, आम्हाला समित समजलं पाच सहा हजार लोक इथं जमा होती आणि फक्त दोनशेच लोकांना टोकन दिलंय. आज आम टोकनच भेटलं नाही आम्हाला.
तुम्हाला टोकन नाही भेटलं?
असं कळलं का पहिल्या दिवसाच्या टोकनांचे अजून लोकांचे कामं पूर्ण नाही झाले.
तुमची अपेक्षा काय?
आमची अपेक्षा आता निदान चलन तर मारतात तेव्हा पण त्रास आहे. आता चलन भरायला बोलवले, निदान लोकसंख्या आतली वाढवा किंवा लोकांना त्रास होणार नाही असं काहीतरी करा. आता आमचा दिवस पण गेला, आम्ही आलो, आमचा दिवस आमचा गेला, आमचं काम पण नाही झालं. चलन मारला तो पण त्रास आणि भरायला आलो तरी त्रास आहे.
पाचशे चारला
आणि आव्हान करा की एवढ्या दिवसात तुम्ही दंड भरा, नाही तर तुमचा दंड माफ केला जाणार नाही.
हे करेक्ट आहे. आपलं नाव काय?
संजीव सुरवशी आहे.
तुम्ही रिक्षा चालवता?
हा, मी रिक्षा चालव. राहायला राहायला कामशेत मावळ, हा, लोणावळ्याच्या जवळ.
राहायला कुठे आहे तुम्ही? कामशेतवरून आले. किती दंड आहे तुमच्या रिक्षावर?
म्हणजे तीन फाईन आहेत, अजून मला माहिती नाही. काल पण आलतो, आज पण आलोय, पण ही हा, नो पार्किंगची आहे.
नो पार्किंगची आहे का?
परत ऑनलाईन दोन पावत्या पडल्यात, तेच काय माहितीच नाही. आणि मॅसेज पण आम्हाला येत नाही काय काय कधी कधी.